पाणी द्या, पाणी द्या. या सुरेंद्र ठाकरेचं करायचं काय? या सुरेंद्र ठाकरेचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय? आणि बोरवेलचं हा पाणी प्यायला लागतो. कित्येक लोकांना पाणी विकत घ्यायला लागतो. आणि तुम्ही बघत असाल, हे सर्व मजूर, आदिवासी, सर्व गरीब लोक आहेत ते. हा? तुम्ही आमचा विचार, तुम्ही फक्त तिकडे एसी मध्ये फक्त खुर्च्या उभवण्याचं काम कराल का?
कामण चिंचोटी परिसरात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून या भागातील नागरिकांनी संतप्त होऊन महापालिकेच्या वालीव विभागीय कार्यालयावर बुधवारी मोर्चा काढला. वसई विरार महापालिका क्षेत्रातील प्रभाग समिती जी अंतर्गत येणाऱ्या कामण, देवदळ, कोल्ही, चिंचोटी, सातिवली, गिदराईपाडा या भागातील पाणी टंचाईबाबत येथील नागरिकांनी आक्रमक होत या भागातील माजी नगरसेविका प्रीती म्हात्रे व कामणगावचे माजी सरपंच ॲडव्होकेट दिनेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. यावेळी महिला हातात हंडा घेऊन मोर्चात सहभागी झाल्या होत्या. जोरदार घोषणाबाजी करीत येथील नागरिकांना कशा प्रकारे पाणी प्यावे लागत आहे हे माहीत होण्यासाठी गढूळ पाण्याच्या बाटल्या अधिकाऱ्यांना दाखविण्यात आल्या. भीषण पाणी टंचाईमुळे कामण परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी दूर जाऊन पाणी आणावे लागते. पाण्यासाठी नदीत खड्डे करून पाणी शोधलं जात आहे. विहिरीतील पाणी संपलं आहे. अशा परिस्थितीत पाण्यासाठी आपला पूर्ण दिवस जात असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. सदरचा मोर्चा येताच यावेळी महापालिका अधिकाऱ्यांनी पाणी टंचाईवर ठोस भूमिका घेत पुढील कार्यवाहीला आजपासून सुरुवात केली. येत्या 20 दिवसात ही सर्व कामे मार्गी लागणार आहेत असे सांगितले. मोर्चानंतर महापालिका पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी सूर्या प्रकल्पातून मिळणारे पाणी त्वरित सुरू करणार, मागणी केलेले बोरिंग त्वरित मारणार, लघु पाटबंधारे योजना कार्यान्वित करून दलित वस्ती योजना सुरळीत करण्यात येणार असल्याचे सांगितले. दरम्यान पाणी समस्यांबाबत काय म्हणाले दिनेश म्हात्रे, पाहूया.
पालिकेचा प्रथमतः मी धिक्कार करतो. ही वसई विरार शहर महानगरपालिका 2009ला स्थापन झाली. मी याचा धिक्कार सर्व ग्रामस्थांच्या वतीने धिक्कार करतो. महानगरपालिका आल्यापासून आम्हाला जो पाण्याचा जो प्रश्न आहे, तो फार मोठा एकदम भीषण असा प्रश्न आहे. गेल्या 2015 पासून आम्ही याच्या पाण्यासाठी लढत आहोत आणि कित्येक वेळा त्या निवेदन दिले. आतापर्यंत तुम्ही बघत असाल तर 25 वेळा जवळजवळ निवेदन आम्ही दिले, निवेदन महानगरपालिकेला दिले आहेत, परंतु महानगरपालिकेने फक्त आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही बघत असाल, हे सर्व ग्रामस्थ सर्व आमचे जे आहेत ते बहुतेक सर्व कामगार वर्ग आहे, आमच्या आदिवासी भगिनी आहेत आणि त्यांना एवढा पाण्यासाठी एवढा त्रास सहन करावा लागतो, म्हणजे कित्येक किलोमीटर त्यांना पायपीट करावी लागते. तुम्हाला सांगतो, टंचाईच्या काळामध्ये तुम्ही आत्ता पण येऊन बघू शकता, आमच्या ज्या आदिवासी भगिनी आहेत त्या नदीमध्ये खड्डे खोदतात आणि त्याच्यात दूषित पाणी पितात. अशी एवढी वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणजे मोठ्या प्रमाणात माझं म्हणजे 100% लोक जे पाण्याचे जे बाटले येतात ते पाणी विकत घेतात, वापरण्यासाठी टँकरचं पाणी विकत घेतात. आणि माझं म्हणणं असं आहे की आम्ही महानगरपालिकेला घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो आणि मग आम्ही विकत पाणी का घ्यायचं?
तुम्हाला काय वाटतं, यामागे टँकर लॉबी आहे का?
100%, 100%. माझं म्हणणं ठाम आहे की याच्यामागे टँकर लॉबी आहे. म्हणजे टंचाईच्या काळामध्ये टँकर पुरवले पाहिजे, त्याच्यासाठी हे सर्व महानगरपालिकेचे जे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी आहेत ते याच्यामध्ये सर्व सामील आहेत आणि सर्व मिळून सर्व ठेकेदार ते वाटप करतात आणि मेन कारणीभूत तेच आहेत. ही जी पाणी टंचाई ती कृत्रिम पाणी टंचाई आहे आणि जे आम्हाला ते सूर्या प्रकल्पाचं पाणी देण्याचं कित्येक वर्षापासून आश्वासन दाखवतात, ते तुम्ही बघत असाल तर पाण्याच्या ज्या टाक्या आहेत त्या उभ्या आहेत, गेल्या 15 वर्षापासून उभ्या आहेत, पण त्याच्यामध्ये एक थेंब पाणी आलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं मी सांगतो तुम्हाला की त्या टाक्या आहेत त्या कधीही कोसळतील, जीर्ण झालेल्या आहेत. आणि एक तर आमची लाईनपाड्याची चिंचोटी लाईनपाड्याजवळ जी पाण्याची टाकी आहे ती एवढी जीर्ण आहे आणि त्याच्या बाजूला जिल्हा परिषद शाळा आहे, जर ती टाकी कोसळली तर जीवितहानी होऊ शकते. तुम्ही आता मध्ये बघितलं असेल की डहाणूला एक सुकट आंबा गावामध्ये दोन मुली त्या टाकी कोसळली म्हणून दोन मुली त्यांचं निधन झालेलं आहे. तर अशी घटना घडू शकते. अशा एवढी वाईट परिस्थिती आहे आणि फक्त ते आम्हाला फक्त दिखावटी पाईप टाकतात आणि कोणत्याही प्रकारचा पाणी पुरवठा महानगरपालिका करत नाही.
समजा आज पाण्याचं मागणी मान्य नाही झाली तर पुढचं काय पाऊल असेल?
हा फक्त इशारा आहे, तुम्हाला मी सांगतो, हा फक्त इशारा आहे. हे फक्त एक साध्या मेसेजने माणसं आलेले आहेत आणि याच्यापुढे आम्ही सर्व लोकांनी नियोजन केले. याच्यापुढे मोठं आंदोलन म्हणजे महानगरपालिकेने त्यांनी फेस करायचं आहे. कायदा सुव्यवस्था निर्माण झालं, ती परिस्थिती निर्माण झाली तर त्याला संपूर्ण जबाबदार सुरेंद्र ठाकरे, पाणी पुरवठ्याचा अधिकारी, आयुक्त आणि सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी जे संबंधित असतील ते असतील.